लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला एक धक्कादायक वळण पाहायला मिळणार आहे. काव्या तिच्या आणि जीवाच्या आठवणी जाळून टाकण्याचा प्रयत्न करत असते. दोघांचा शेवटचा फोटो ती जाळायला निघते आणि तेवढ्यात तिथे मानिनी धडधडीत येते. ती फोटो काव्याकडून हिसकावून घेते. काव्या घाबरून म्हणते, आई. पण रागाच्या भरात मानिनी काव्याच्या कानाखाली देते आणि म्हणते, पुरावे जाळल्याने सत्य कधीच लपत नाही. तुमचं प्रेम प्रकरण अजूनही कायम आहे. डोळ्यात पाणी आणून काव्या विनवते, आई, असं काही नाही, मी खरं बोलते. पण मानिनी मोठ्या आवाजात थांबवत म्हणते, बस, मला तुझ्या तोंडावर विश्वास ठेवायचा नाही. त्या मुलालाच माझ्यासमोर उभं कर, त्याच्या तोंडून सत्य ऐकू दे, तरच मी विश्वास ठेवेन. आणि याच टप्प्यावर हा प्रोमो संपतो. आता प्रश्न असा की बिचारी काव्या काय करणार? मानिनीचा विश्वास ती कसा जिंकणार? हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम.